राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदावरून बळीराम साठे यांची उचलबांगडी करून त्या ठिकाणी मोहिते पाटील समर्थक माजी जिल्हा परिषद सदस्य वसंतराव देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर बळीराम साठे यांनी समर्थकांच्या मेळाव्यामध्ये पक्ष सोडण्याचा निर्णय हा जाहीर केला होता. पक्ष नेतृत्वानं विश्वासात घेऊन राजीनामा देण्यास सांगितलं असतं तर आपण स्वतःहून जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा हा दिला असता, मात्र आपल्याला अवमानकारक पद्धतीनं पदावरून हटवण्यात आलंय. त्यामुळे आता राष्ट्रवादी Congress पक्षात राहायचं नाही. खुद्द शरद पवार यांनी सांगितलं तरी यापुढच्या काळात राष्ट्रवादी Congress पक्षात थांबायचं नाही असं जाहीर केलंय. साठे यांनी राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्ष सोडण्याचा निर्णय हा जाहीर केल्यानंतर त्यांना इतर पक्षाकडून प्रवेशाची ऑफर आल्या होत्या. eknathshinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या नेत्यांनी साठे यांची वडाळ्यात जाऊन भेट घेतली. त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी विचारण्यात सुद्धा आले, तसेच प्रयत्न शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांनी केले होते. दरम्यानच्या काळामध्ये शरद पवार यांनी साठे यांना भेटीचा निरोप धाडला होता. त्यानंतर पवारांना भेटणार नाही म्हणणारे साठे यांनी बारामतीमध्ये गोविंद बागेत जाऊन शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी Congress पक्षाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये साठे यांचा सहभाग असेल, ते जिल्हाध्यक्षपदी कायम राहतील, म्हणजे पूर्व सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी साठे यांच्याकडे असेल असं संकेत पवारांनी दिले होते. भाजपच्या निर्णयाप्रमाणे सोलापूर जिल्ह्यात दोन राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष नेमण्याचे संकेत त्या भेटीनंतर मिळाले होते. खुद्द शरद पवार यांनी शब्द देऊन आता चोवीस दिवसांचा कालावधी लोटलाय, मात्र अद्याप साठ्यांना वरिष्ठांकडून कोणत्याही पदाबाबत सांगण्यात आलं नाही. त्यामुळे साठे समर्थकांमध्ये अस्वस्थता असल्याचं दिसून येते. आगामी सात दिवस आपण वाट पाहणार आहोत. त्यानंतर तालुक्यामध्ये बैठक घेऊन दुसऱ्या पक्षात जाण्याचा संदर्भामध्ये निर्णय घेण्यात येईल असं साठे यांनी म्हटलंय. त्यामुळे आता राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या नेतृत्वाकडून कोणता निर्णय घेतला जातो याकडे जिल्ह्याचं लक्ष लागले. दरम्यान प्रदेश स्तरावर हा निर्णय कधी होणार याची उत्सुकता आहे.